सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील कायम बदली मानधनीय कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी निवेदन दिलं कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षेसाठी अपघाती विम्याची रक्कम पगारातून कपात करण्याचा निर्णय घेऊन मनपाने ती जमा झालेली विम्याच्या हप्त्याची रक्कम मनपाने विमा कंपनीकडे वर्ग करावी यासोबत महापालिका पाणी पुरवठा विभागातील मयत किशोर महेंद्रकर तसेच मयत बदली कामगार वंदना कांबळे व सुरेश सोपटे यांच्या कुटुंबाला तात्काळ पंचवीस लाखाची आर्थिक मदत घोषणा करत तसेच कुटुंबातील व्यक्तीला अनुकंपाखाली महापालिकेत रुजू करून घ्यावं तसेच शैक्षणिक पात्रता नसणारे प्रभारी कामगार अधिकारी विनायक शिंदे यांचे तात्काळ बदली करून पात्रतेचा कामगार अधिकारी नियुक्त करावा या मागणीचं निवेदन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आलं गेले कित्येक वर्ष कर्मचाऱ्यांचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची ही मागणी या निवेदनात केली या मागण्या मान्य न झाल्यास प्रदेश अध्यक्ष डॉक्टर यांनी आंदोलनाचा इशारा दिला तालुका प्रतिनिधी आदिल संघर्ष सफाई व इतर असंघटित कर्मचारी संघटनेच्या वतीनं महापालिकेचे कार्य द्पर आयुक्त आदरणीय गुप्ता साहेबांना आज आपण निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आपल्या मागण्या प्रमुख अशा आहेत की गेले तीन वर्ष झालं आपण आपल्या संघटनेच्या वतीनं मागणी करतोय की महापालिकेचा जो सफाई कर्मचारी आहे तो मग बदली असेल कायम असेल मानधनावर असेल किंवा कंत्राटी असेल त्याबरोबर जे ड्रायव्हर सुद्धा बदली कायम किंवा कंत्राटी मानधनावर असतील त्यांचा विमा हा महापालिकेनं स्वतःच्या पैशातून उतरावा अशी मागणी आपण गेले तीन वर्ष करतोय पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की या गेल्या दोन चार महिन्यामध्ये महापालिकेच्या बदली कामगार आमच्या वंदनाताई कांबळे या हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाल्या त्यानंतर दोन दिवसापूर्वीच किशोर महेंद्रकर हे पुरवठा विभागातले कर्मचारी हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाले त्यानंतर सुरेश सोकटे म्हणून सफाई कर्मचारी परमनंट होते ते सुद्धा मयत झाले आणि अजून काही कर्मचारी मानधनावरचे सुद्धा ड्रायव्हर मयत झालेले आहेत पण यांच्या कुटुंबाला विम्याचा कुठलाही फायदा मोठ्या प्रमाणात मिळाला नाही ही शोकांतिका आहे म्हणून आज आपण आयुक्त साहेबांच्याकडे मागणी केली की महापालिकेच्या ह्या सफाई कर्मचारी जे जा आहेत बदली असतील कायम असतील मानधनावर जे असतील किंवा कंत्राटे असतील या सर्वांचा पगार हा एका नॅशनलाइज बँकेमध्ये करण्याचे आदेश द्यावेत म्हणजे ती बँक जी आहे नॅशनलाइज बँक राष्ट्रीयकृत बँक या जा कर्मचाऱ्यांचा विमा स्वतःच्या खर्चातून उतरवेल म्हणजे एखादा कर्म सफाई कर्मचारी कंत्राटे असो बदली असो मानधनावरचा असो परमट असो त्याला जर काय आकस्मिक निधन झालं अपघात झाला तो मयत झाला तर त्याचा कुटुंब उघड्यावर पडणार नाही त्या कुटुंबाला तीस चाळीस लाख रुपये ही नुकसान भरपाई मिळेल या अशा पद्धतीचा निर्णय आयुक्त साहेबांना आपण घेण्यासाठी सा आज विनंती केलेली आहे त्यानंतर दुसरा विषय असा की वंदनाताई कांबळे या बदली कामगार होत्या त्यांना कुठलीच शासनाची किंवा महापालिकेची फायद्याची रक्कम मिळालेली नाही म्हणून त्यांना महापालिकेनं किंवा नियोजन समितीतून पालकमंत्र्यांनी पंचवीस लाख रुपये त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी आपण आज मागणी केलेली आहे त्यानंतर महापालिकेचे कामगार अधिकारी म्हणून जी शैक्षणिक पात्रता लागते ती शैक्षणिक पात्रता नसलेले विनायक शिंदे नावाचे कामगार अधिकारी प्रभारी म्हणून नेमलेले आहेत ह्यांच्याकडून कर्मचाऱ्यांसाठी नुकसानकारकच निर्णय घेण्याची पद्धत या सहा महिन्यामध्ये झालेली आहे त्यामुळं आयुक्त साहेबांना आपण विनंती केली आहे की अशा पद्धतीच्या शैक्षणिक पात्रता नसलेल्या विनायक शिंदेसारख्या कामगार अधिकारीची तात्काळ आपण बदली करावी व शैक्षणिक पात्रता जो ज्याची आहे त्याला कामगार अधिकारी म्हणून नेमावं त्यामुळं आपल्या निवेद या निवेदनावर आयुक्त साहेबांनी पॉझिटिव्हपणे सांगितलंय एक महिन्यामध्ये मी सगळ्या महापालिकेचे सफाई असते सफाई कर्मचाऱ्यांमध्ये बदली मानधनावरील कंत्राटी किंवा कायम आणि ड्रायव्हर सुद्धा या सर्वांच्या विम्यासंदर्भात मी तात्काळ निर्णय घेऊन विमा काढतो अशा पद्धतीचं आपल्याला आश्वासन दिलं आहे मी आयुक्त गुप्ता साहेबांचा खूप खूप आभारी आहे